बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है असा नारा देत kolhapur जिल्ह्यात महायुतीच्या दहाही जागा निवडून आल्या आहे. काँग्रेस नेते satej patil यांना हा धक्का मानला जातो. मात्र सहकारात असलेली अंडरस्टँडिंग पॉलिटिक्स जिल्ह्यात सध्या जोर धरू लागली आहे. जिल्ह्यात दहावी जागा महायुतीच्या आल्याने सहकारी संस्थेत उलटफार करण्यासाठी अनेक महायुतीच्या नेत्यांना वेध लागले. पण सहकारात असलेली पाटील मुश्रीफ कोरे यांची दोस्ती तुटणार की टिकणार हे लवकरच समजेल. जिल्ह्यातील राजकारण जसं फिरलं तसं सहकारातील दिशा देखील फिरणार असल्याचे बोल आता महायुतीच्या नेत्यांकडून येत आहे. दोन हजार सव्वीसला gokul दूध संघाची निवडणूक होणार असली तरी आतापासूनच त्याच्या तयारीला महायुतीचे नेते लागले आहे. पण सहकारात मित्र असलेले मुश्रीफ आणि पाटील हे दोघेही एकमेकांचे महत्त्व जाणून आहे. शिवाय कोरे यांना देखील बाजूला करणे पाटील यांना परवडणारे आहे. जिल्ह्यातील सहकार क्षेत्र महाडिक पाटील कोरे आणि मुश्रीफ यांच्या भोवतीच फिरत आहे. मागील gokul दूध संघात महाडिक यांना बाजूला करण्यासाठी हे तिघेही एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. मात्र सध्याची राजकीय दिशा पाहता सहकारी संस्थेतील राजकारणाला वेगळी दिशा मिळणार आहे. अशा परिस्थितीमुळे सहकारातील दोस्ती बिघडणार की टिकणार याची चर्चा आता जिल्ह्यात सुरू आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात पालकमंत्री hasan mushrif, काँग्रेस नेते satej patil आणि माजी मंत्री आणि आमदार vinay kore यांचे रणनीती पाहता या तिघांनीही एकमेकांच्या विरोधात बोलणे नव्हे तर यांच्या मतदारसंघात प्रचाराला देखील जाणे पसंत केले नाही. अंडरस्टँडिंग पॉलिटिक्समुळे तिघांची मैत्री पुन्हा चर्चेत आली आहे. बटेंगे तो कटिंग, एक है तो सेफ है असा नारा देत महायुतीतील दहा आमदार सत्तेत आले असले तरी सहकारात हा नारा नसला तर सहकारातील मैत्री कायम राहणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.